बायकांसाठी रोजगार आणायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही दवाखाना करताय सरकारी छोटा मोठा, आमच्या कानावर आलाय. अजून त्याच्यासाठी आम्हाला चांगल्या थोडी सुविधा चांगली मिळली पाहिजे.
क्यों पसंद है?
हमको मोदी पसंद है, उस पे चाहे कोई भी खड़ा रहे.
<laughs>
तर सर्व दुनियाला माहिती पडू राहिलं, सांगायचा प्रश्नच नाही.
तरी आम्हाला नाही माहिती, आम्हाला सांग.
सर्व माहिती आहे तुम्हाला.
हे आपल्याला लाडकी बहिणीचे जो देतोय त्याला तो द्यायला पाहिजे ना आपल्याला.
नाला हा नाला, गटारी रस्ते व्यवस्थित करायला पाहिजे.
हा हा
पाणी सरकारी नळ बीळ ठिकठिकाणी पाहिजे.
आता बघा, माझी मुलगी त्यांच्या व्यायामशाळेमध्ये गेली 3 वर्षापासून विनामूल्य प्रशिक्षण घेते. आज ते या राज्याला लागली, आता नॅशनल येते. त्यांच्याच याचे फी वगैरे काहीच नाही. आता विकास कामं भरपूर, रस्त्यांचे कामं जे 25 वर्षात झाले नाही ते कामं कल्याणीताईंनी या 5 वर्षामध्ये केलेले.
नंतर पिंपळा देवी जे नगर होतं त्या लोकांचा कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून घर नावावर झाले नव्हते. तर ते 80% पाठपुरावा करून आम्ही ते घर नावावर करणार आहेत.
15 तारखेला इलेक्शन आहे, तर कोणाला निवडून देणार?
आता पाहू आता. कोणाला निवडून देणार तसं काय सांगू शकत नाही अजून. घरातला सगळ्यांचा विचार घेतल्याशिवाय थोडीच आता चालते.
तरी काय वाटतंय, कोण निवडून येईल?
अभी देखो भाई, कौन आता ये तो बोल नहीं सकते.
क्यों?
अभी सबका ही चालू है.
आता आपणच सांगून
काम किसी ने ज्यादा किया है?
काम तो कर रहे हैं, कल्याणी ताई भी कर रही काम.
काम किया है कल्याणी ताई?
ये रोड वगैरह करा है. अब देखो कौन आता है, ये तो बोल नहीं सकते.
बोल नहीं सकते.
पर आपको मालूम होगा ना कि कौन ज्यादा प्रचार कर रहा है?
प्रचार तो ये 2 दिन से कमल वाले का भी हो रहा है, सबका ही हो रहा है. वैसे कमल वाले का ज्यादा हो रहा है.
आपकी पसंद किसको है?
हमारी तो कमल वाले को है.
क्यों?
क्योंकि हमको पसंद है.
क्यों पसंद है?
हमको मोदी पसंद है, उस पे चाहे कोई भी खड़ा रहे.
<laughs> मोदी पसंद है, कोई भी खड़ा हो.
कमळच येईल.
कोण उमेदवार कमळाचे उभे आहेत तिथून?
ये कल्याणीबाई आंपळकर, धीरज परदेशी.
कल्याणी ताई आंपळकरनी काम काय काय केलेली आहेत?
तेच रोडा वगैरे.
तर सर्व दुनियाला माहिती पडू राहिलं, सांगायचा प्रश्नच नाही.
तरी आम्हाला नाही माहिती, आम्हाला सांग.
सर्व माहिती आहे तुम्हाला, सर्व दुनियाला माहिती ऑल इंडियाने पण भारतात माहिती.
कुठले उमेदवार उभे? कुठले उमेदवार उभे आहेत?
नाव तर नाही सांगता बाई, आंपळकर बाई आहे, ते बसलेले ते चार जण. पूर्ण नाव नाही सांगता, चार जण आहेत आपण प्रश्न.
तुम्हाला काय वाटतंय, कोण यावं?
आता काय, कमळ तर यायलाच पाहिजे.
का बरं?
ते काम दिसू राहिले लोकांना एवढे.
काय कामं केली?
सर्व भरपूर कामं चालू आहेत. भरपूर कामं चालू आहेत.
आपल्या प्रभागात काय कामं झाली?
हे काय रोड बिड सर्व दिसतच आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
सर्व दिसत आहे, रोड आहे, सर्व आहेत, नाल्या झाल्या, ते झालं, जे जे हो राहिलं ते हो राहिलं सर्व.
बर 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 तुम्हाला काय वाटतंय, कोण यावं?
काही नाही, ते जे आमचं तेच चर्चा चालू होती आता. हे जे केलंय सगळ्यांनी केलं, येत आहे, सरकार करतंय, चाललंय ते.
झालीत का पण मागच्या 5 वर्षात भाजप निवडून आल्यानंतर कामं झाली?
हो, झालीत ना.
काय कामं झाली?
आता मी या एरियामध्ये राहत नाही, पण आपण पारसनगर एरियामध्ये राहतो. आपल्या इकडे डेव्हलपमेंट खूप झालेत वगैरे, रस्ते वगैरे जेवढे तेवढे काम लागू झालेत बाकीचे.
बर, कुणी केलंय?
अनुप भाई अग्रवाल यांनी.
म्हणजे भाजपाच्या?
हो, भाजपानेच.
त्यांना विकास त्यांनी केलाय?
हो, विकास केलाय त्यांनी.
बर बर, जे नवीन लोक आहेत त्यांच्यामध्ये कोणी आहे का जे करू शकतं काम?
आयडिया नाही तशी आहे.
बर.
कमळ. तुम्हाला काय वाटतंय? कमळ. का बरं, का वाटतंय असं?
त्यांनी तेव्हा म्हणजे भरपूर कामं केलेत आणि करतील पण, म्हणून कमळाच निवडून येणार.
विश्वास वाटतोय का?
एकदम 100%.
नाव काय आपलं?
माझं नाव दिव्या चंद्रशेखर चौधरी.
काय करता?
हाऊस वाईफ आहे.
हं?
हाऊस वाईफ आहे.
काय वाटतंय, कोण येईल निवडून?
तसं तर दोघंच पक्ष पण चांगले आहेत, कारण लाडक्या बहिणींना त्यांचा लाभ मिळत आहे, बरोबर आहे का नाही?
बीजेपीचा.
बीजेपीचा लाभ मिळत आहे, त्याच्यासाठी तर दोघं पक्ष आपल्यासाठी चांगलेच आहे.
आणि कोण उमेदवार आहेत बीजेपीच्या आता इथे?
बीजेपी जे सांगताय तुम्ही, काम म्हणता धीरज भाऊ परदेशी आहे, त्यानंतर आंपळकर बाई आहे, कल्याणीताई आंपळकर.
काम कुणाचं जास्त आहे?
तसं दोघांचं चांगलं आहे.
काय समस्या काय आहेत आपल्या प्रभागाच्या?
आमचं काय समस्या असं आहे का बी, काय म्हणता, बायकांसाठी रोजगार आणायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही दवाखाना करताय सरकारी छोटा मोठा, आमच्या कानावर आलंय, अजून त्याच्यासाठी आम्हाला चांगल्या थोडी सुविधा चांगली मिळली पाहिजे. ज्या आमच्या इथल्या पवननगरच्या एरियातल्या ज्या बायका आहेत त्या दुसऱ्यांच्या इथं कामाला जातात, त्या तिथं न जाता आमच्यासाठी छोटी मोठी कंपनी खोलली पाहिजे. आमच्या इकडच्या एरियामध्ये आम्हाला थोडंफार चांगलं हे मिळलं पाहिजे. आता आता कसं झालंय, लहान मुलींसाठी आहे ना ते बलात्कार वगैरे होत आहेत, त्या गोष्टींसाठी पण सरकारने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे.
हे आपल्याला लाडकी बहिणीचे जो देतोय त्याला तो यायला पाहिजे ना आपल्याला.
लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात म्हणून कमळ यायला पाहिजे का?
हा, कमल या म्हणजे आम्हाला बरं वाटतं बा, आम्हाला काहीतरी सुविधा होती, काहीतरी भेटतं आम्हाला.
काय काय भेटतं?
आम्हाला लाडकी बाईचा फायदा आहे. या मोदींनीच करून दिलेले आहे ना, त्यांनी आम्हाला गॅस दिलेले आहे.
मोदींनी गॅस दिले.
हा.
अजून?
त्यांच्यापासून आम्हाला लई सुविधा आहे मोदीपासून.
म्हणून कमळ यावं का? बर.
ते जायला पाहिजे.
हा, हा, हा.
त्यांनी म्हणजे आम्हाला बराच फायदा केला.
अजून कुठल्या कुठल्या समस्या तुमच्या सुटाव्यात असं वाटतंय?
हा?
कुठल्या कुठल्या?
ते मोदीजीच पटते, ते जायला पाहिजे, त्यांनी लई सुविधा केलेली, त्याच्यामुळे ते जायला पाहिजे.
बर बर बर. तसं नाही, तुम्हाला कोण वाटतंय, तुमच्यासाठी काम कोणी केली ते सांगा. हा,
लाडकी बाईवाले.
काय काय काय?
तिथं बाहेरला संडासी नाहीये इथं या गलीत. त्या संडाशी पहिले बांधलेली आहे, त्यांना अजून ते हे केलेलं नाही संडाशीला. ते करायला पाहिजे संडाशीला, ते व्यवस्था नाहीये अजून. आमच्या नाल्या नाही म्हणून संडास चालू केलेले नाही आमचे. नाला राहिले असते ना तर आम्ही संडास चालू
करायला पाहिजे. इकडचा नाला, हा नाला, गटारी रस्ते व्यवस्थित करायला पाहिजे.
हा हा.
पाणी सरकारी नळ बीळ ठिकठिकाणी पाहिजे.
अजून सुधारणा नाही झाल्या का त्या?
नाही ना. तेच येतील ना बापूजी.
बर. आकाश शिंदे येते का बरं?
कारण की पहिलेपासून आमच्या गावात तेच काम करतात. आम्ही त्यांच्यासाठीच उभे असतो. ते बी आमच्यासाठी उभे असतात, म्हणून तेच येते. प्रत्येक अडचणीला नाही, ज्या हाका मारली त्या उभे राहतात.
बर बर
त्यामुळे तेच येते.
काय काय कामं केले?
का म्हणजे सर्व काही कामं, नळ, लाईट, सर्व काही जे सांगितले ते काम तेच करतात.
कल्याणीताई त्यांचे कामं भरपूर आहे.
का बरं निवडून देणार?
आता बघा, माझी मुलगी त्यांच्या व्यायामशाळेमध्ये गेली 3 वर्षापासून विनामूल्य प्रशिक्षण घेते. आज ती या राज्याला लागली, आता नॅशनल आहे तिथं त्यांच्याच याचे. फी वगैरे काहीच नाही, संपूर्ण फ्री आहे आणि चांगली व्यवस्था आहे.
बर, हा, अजून काय?
अजून विकास कामं भरपूर, रस्त्यांचे कामं जे 25 वर्षात झाले नाही ते कामं कल्याणीताईंनी या 5 वर्षामध्ये केलेले.
आमच्या भारतीय जनता पार्टीने मोहाडीमध्ये 5 वर्षामध्ये इतके विकास कामं केलेले ते कधी झाले नव्हते आमच्याकडे. या 5 वर्षामध्ये त्यांनी भुयारी गटारी केल्या, परत रस्ते कॉन्क्रिटीकरण करून टाकले. नंतर पिंपळा देवी जे नगर होतं त्या लोकांचा कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून घर नावावर झाले नव्हते, तर ते 80% पाठपुरावा करून आम्ही ते घर नावावर करणार आहेत आणि 80% काम झालेलं आहे आमचं आलं. तसंच आमच्या कल्याणी ताई आहेत, त्यांनी बी दिवस रात्र इकडे पूर्ण विकास त्यांनी करून टाकलेला आहे. 80% विकास त्यांनी इकडे केलेला आहे. म्हणजे थोडक्यात आता फक्त 20-1% त्यांचा विकास बाकी आहे, तो बी येणाऱ्या काळामध्ये होऊन जाईल.
प्रभाग क्रमांक 16 विषयी काय सांगाल? कसा प्रचार सुरू आहे, लोकांचा प्रतिसाद कसा येतो?
प्रभाग क्रमांक 16 हा पूर्वीचा प्रभाग क्रमांक 14 व प्रभाग क्रमांक 18 असे 2 प्रभाग मिळून हा प्रभाग क्रमांक 16 झालेला आहे. प्रभाग क्रमांक 16चा जो विकास झालेला आहे तो धुळे शहरात सर्वात जास्त प्रमाणात जी कामं झाली असेल तर प्रभाग क्रमांक 16 मध्ये झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे एकतर्फा निवडून येत आहेत असं चिन्ह आहे. आम्हाला याविषयी कुठल्याही प्रकारची शंका कुशंका नाही.
ओके, मतदारांना काय आवाहन कराल? 15 तारखेला निवडणूक आहे.
मतदारां बंधू आणि भगिनींना मी एक विनंती करेल की आपण जो भारतीय जनता पार्टीचा झंझावाती प्रवास विकासाचा जो पाहिला आहे तो भविष्यात देखील जर आपल्या मुलाबाळांना बेरोजगारीचा प्रश्न सोडवायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे खंबीर उभा राहावा असं एक मी विनंती करतो, विनंती वजा आवाहन करतो.
काय बीजेपी येणार, दुसरं काय?
का बरं?
का बरं म्हणजे काम करता येते सगळ्या बाबतीत.
काय काय काम केली?
अरे काम दिसताय समोर, काही सांगायची गरजच नाही ना.
तरी सांगू शकता 2-3 काम.
आता रोड बनतायत, होत आहे सुधारणा गावात, सगळीकडे सुधारणा आहे.
देवेंद्र फडणवीस यांची सभा झाली, त्यांनी एका मोहाडीच्या प्रोजेक्टचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये केला, ट्रक टर्मिनसचा, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, तर आपल्या धुळे शहराचं जर पाहिलं तुम्ही तर संपूर्ण भारतवर्षामधून सर्व नॅशनल हायवेज जे आहेत, स्टेट हायवेज जे आहेत, ते आपल्या मोहाडी उपनगराच्या आजूबाजूने गेलेले आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहतूक ही समस्या आहे. त्याचबरोबर दळणवळण साधनं वाढली, इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं तर त्या शहराचा विकासही होतो आणि म्हणून या ठिकाणी मोहाडी उपनगराच्या मध्ये ट्रक टर्मिनसचा जो प्लॅन आहे तो जर पूर्णत्वास गेला तर त्या माध्यमातून त्या ठिकाणी बऱ्यापैकी रोजगार निर्माण होईल.
काय सांगाल, उमेदवारी करताय आणि अनेक वर्षानंतर भाजपातून उमेदवारी करून जनतेसमोर जात आहे, तर काय विजन आहे, काय लोकांची संवाद साधताय, प्रचारात काय रिएक्शन येत आहेत लोकांचे?
लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आणि भारतीय जनता पक्षाचं जर आपण बघितलं तर विकासाच्या बाबतीत भारतीय जनता पक्ष धुळ्यात कुठेच कमी पडलेला नाही. आणि मी यावेळेस भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवारी करतोय तर आमचं विजन तेच आहे की जवळजवळ 80% तर कामं झालेलेच आहेत, पण उर्वरित कामं पण येत्या काळात पूर्ण करायचं आमचं प्रयत्न राहतील. आणि येणाऱ्या 5 वर्षात जवळजवळ प्रभागातले पूर्ण टोटल A to Z 100% रस्त्यांचं काम, ड्रेनेजचं काम, गटारी, पाण्याची सुविधा सगळं 100% कंप्लीट झालं पाहिजे असं आमचं फोकस राहणार या गोष्टीवर 5 वर्ष.
प्रभाग तुटलेला आहे, आधी वेगळा प्रभाग होता, आता वेगळा प्रभाग आहे. प्रभागातले काही लोक नवीन आहेत, काही भाग नवीन आहे, तर त्या भागात कसा पोहोचण्याचा प्रयत्न आहे? कारण नवीन असल्यामुळे लोकांची चेहऱ्याची ओळख नसेल, त्याविषयी काय, कसे प्रयत्न, कसा प्रचार सुरू आहे?
प्रयत्न तसे चाललेले आहेत आणि प्रभाग जरी वेगळा असला तरी 4 उमेदवार असल्यामुळे चारींची ताकद मिळून प्रत्येकाला सपोर्ट करून चारी लोक एकमेकांना सांभाळून घेत आहेत. तर त्या भागातले पण आमचे जे उमेदवार आहेत, धीरज भैया असतील, कल्याणीताई असतील, त्यांचा जो जनसंपर्क आहे त्यांचा आम्हाला फायदा होतोय, आमच्या इकडचा जो जनसंपर्क आहे त्यांचा त्यांना फायदा होतोय. तर असे सर्व उमेदवार एकामेकाला सांभाळून आम्ही जे आहे ते करतोय आता प्रयत्न.
सुरू आहे काका प्रचार?
प्रचार तर ताई आमचा खूप चांगला चालू आहे. मान्य जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर, आमदार अनुभाई अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या प्रभागातील 16 नंबर प्रभागातील चारही उमेदवारांचा प्रचार खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. आमचे चौघचे चौघ शेट खूप मताधिक्याने निवडून येतील. कारण की याला कारणच असं आहे, ज्या माजी उपमहापौर आहेत कल्याणीताई आंपळकर यांनी या प्रभागात खूप लक्ष दिलंय. या प्रभागातील लहान लहान अडचणी, रस्ते, गटारी, पाणी या गोष्टींकडे त्यांनी खूप लक्ष दिलं. या गोष्टींकडे लक्ष दिल्यामुळे या भागातील जनता खूप समाधानी आहे. आणि जे मागील या भागातील नगरसेवक होते यांच्याकडनं लोकांच्या खूप अपेक्षा होत्या विकासाच्या, पण या लोकांनी विकास केला नाही. या लोकांनी स्वतःचे घरं भरले. पण माननीय जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपळकर यांनी, कल्याणीताईंनी, धीरज भैया परदेशी, आकाशदादा शिंदे, राजूदादा पवार या सगळ्या नगरसेवकांच्या माध्यमातून आणि जिल्हाध्यक्ष साहेबांच्या, आमदार साहेबांच्या माध्यमातून या प्रभागात म्हणजे धुळे जिल्ह्यातील सगळ्यात जास्त विकास कामं या प्रभागात झाली.
प्रभाग क्रमांक 16 मधील जे उमेदवार आहे कल्याणी काकू अंपळकर, धीरज भैया परदेशी, आकाशदादा शिंदे आणि पुष्पाताई पवार हे उमेदवार आमच्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढवत आहोत. आमच्या कल्याणी काकू अंपळकर यांनी आमच्या प्रभाग क्रमांक 16 मधील 30 ते 35 वर्षाचा जो विकासाचा अनुशेष होता तो सर्व भरून काढलेला आहे.